नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तुम्ही कधी ब्रह्मदेवांचं मंदिर पाहिलं आहे का? अर्थात पुष्करचं सोडून. इथे डव्हामध्ये अर्थात Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र डव्हा श्री नाथनंगे महाराज संस्थान डव्हा इथे एक ब्रह्म मंदिर आहे. श्री ब्रह्मदेवांचं एक सुंदरसं मंदिर श्री विश्वनाथ महाराजांनी स्थापन केलं आहे. तर आपण हे मंदिर पाहूया, थोडी माहिती घेऊया, दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी सध्या आहे Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र डव्हा येथे श्री नाथनंगे महाराज संस्थान इथे अगदी सुंदर आणि ऐतिहासिक असं श्री ब्रह्मदेवांचं मंदिर आहे. हे मंदिर साक्षात परमपूज्य विश्वनाथ महाराजांनी स्थापन केलं आहे. तर चला ब्रह्मदेवांचं हे दुर्मिळ मंदिर पाहूया, कारण भारतामध्ये अगदीच कमी ब्रह्मदेवांचे मंदिर आहे. त्यातही आपल्याला माहीत असलेले, खरं तर मला माहीत असलेलं एकच, ते म्हणजे पुष्कर येथलं. तर आता आपण ब्रह्मदेवांचं हे मंदिर पाहूया. माझ्या मते Vidarbha तलं हे एकमेव ब्रह्मदेव मंदिर आहे. चला आता आत जाऊयात. चला तर साक्षात ब्रह्मदेवांचे दर्शन करूया. श्रीनाथ नंगे महाराज संस्थानातील ब्रह्मदेवांचं हे अगदी सुंदर मंदिर. याचा कळस फार उत्तुंग असा आहे आणि समोर साक्षात जगतपिता श्री ब्रह्मदेव विराजमान आहे. दर्शन घ्या, नमस्कार करा. इकडे आहे श्री ब्रह्मदेवांची अगदी पुरातन अशी प्रतिमा. नमस्कार करा त्यांना. बघा, श्रीनाथ नंगे महाराज संस्थान श्री क्षेत्र डव्हा अर्थात Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील हे श्री क्षेत्र डव्हा आहे, जिथे आपण ब्रह्मदेवांचे दर्शन घेतो आहोत. ब्रह्मदेवांचे भारतात तसे अगदीच कमी मंदिर आहे. पुष्करला एक मंदिर आहे जे राजस्थानमध्ये आहे, त्याच प्रकारचं एक मंदिर इकडे अर्थात श्री क्षेत्र डव्हामध्ये आहे, जे Vidarbha तील वाशिम जिल्ह्यातील एक सुंदरसं गाव आहे.
बघा, खूप सुंदर अशी प्रतिमा आहे, तेजोमय चेहरा आहे. आणि गुरुजी माझ्यासोबत वाघ गुरुजी आहेत, बबनराव वाघ गुरुजी. आधी तर नमस्कार.
नमस्कार
गुरुजी, हे ब्रह्मदेवांच्या कपाळावर काही लिहिलं आहे, त्याबद्दल काय सांगाल? हे बघा.
तर ते बाबानं दिलेलं आहे.
अच्छा, या भागात ना अगदी सुंदर काहीतरी एक लिहिलं आहे आणि त्याबद्दल काय?
चार बा बाबांनी चार वेदाची, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण,
हम्म हम्म हम्म
महत्त्वाचे चार वेद याचं पूजन एक महिनाभर बाबांनी केलं.
हम्म इथे.
हा, त्यावेळेस साक्षात ब्रह्मदेवाची स्थापना विश्वनाथ बाबाने केली.
हां. हम्म हम्म
तशी स्थापना केली नाही, कारण जगाच्या पाठीवर ब्रह्मदेवाची स्थापना करणं एवढं काही सोपी नाही, कारण बाबाची तपश्चर्याच फळाला आली होती.
हम्म हम्म हम्म
म्हणूनच बाबानं इथे ब्रह्मदेव आणले.
ब्रह्मदेवांची स्थापना केली.
हां, ब्रह्मदेव आणले.
हम्म
बाबानं नामगाथ्यात अभंगाद्वारे भी सांगितलं.
हम्म
हा,
इथे श्री विश्वनाथ महाराजांनी श्रीनाथ नंगे महाराजांवर एक पोथी लिहिली आहे. त्या पोथीला काय म्हणतात? विश्व जीवन नावाची जी पोथी आहे त्याच्या अध्यायामध्ये पण या सगळ्यांचा उल्लेख आहे ना?
जीवन हां हां तर ब्रह्मदेवाचा उल्लेख साक्षात बाबानं विश्वजीवन ग्रंथामध्येही केला आहे.
हम्म हम्म
तर त्या विश्वजीवन ग्रंथावर भरपूरही काय असं बोलता येईल की बाबानं हां बा पारायण दर कार्यक्रमाला आणि मधातही भरपूर भक्त बाबाच्या पारायणाचा खूप स्वाद घेतात.
हम्म त्याचं पारायण अगदीच होतं इथे. हम्म
आणि ते पारायण म्हणजे पारायण नाही, ते अमृत आहे, ते संजीवन आहे.
हम्म खरं आहे. हम्म हम्म
जसं ज्ञानेश्वरी संजीवन आहे तसं विश्व आणि जीवन बाबानं त्या ग्रंथाले नाव का ठेवलं याच्यात भरपूर काही बोलता येईल.
हम्म खरं आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे या देवालयांना विश्व मंदिर असे म्हटलं है ना?
हां, विश्व मंदिर म्हणजे या मंदिरात भेद आणि भाव कोण्याही प्रकारचा नाही, कारण बाबाचे प्रमाण भरपूर आहेत.
हां. हम्म
असोही कोणत्या जातीचा काही घेणं नाही, फक्त माणूस आहे ना, तू नाथनंगे महाराजाकडे ये आणि लीन होय.
खरं आहे.
हा, नम्र झाला होता तिने कोंडिले भगवंता.
हम्म
हां, असे बाबाचे प्रमाण किती काही देऊ शकतो, कारण मायावर कृपा जी आहे ती साक्षात विश्वनाथ बाबाचीच आहे.
खरं आहे.
की मी एकदा त्यांचं भजन पाहिलं की नंतर ते मुखोद्गत होते.
हम्म
ही बाबाची कृपा आहे मायावर. मी अडाणी माणूस, शिक्षण नाही.
नाही नाही. आणि महाराजांनी मला एवढी सुंदर माहिती सांगितली. महाराजांनी मला श्रीनाथ नंगे महाराजांबद्दलही माहिती सांगितली, विश्वनाथ महाराजांबद्दलही सांगितली. अनेक गोष्टी त्यांनी इथल्या मला सांगितल्या. गुरुजी, आणखी एक विचारायचं होतं की इथे ब्रह्मदेवांचा काही उत्सव होतो? इथे ब्रह्मदेवांचाही उत्सव होत असेल ना काही?
हां हो, ब्रह्मदेवाचाही उत्सव होतो, प्रत्येकाचा उत्सव. जेवढ्या मूर्तीच्या स्थापना बाबांनी केल्या, पा पांडुरंगाचा विठ्ठलाचा दिवस, हां हां विठ्ठलाचा दिवस, रुक्मिणीचा दिवस, दत्त जयंती, गणेश चतुर्थी, गणपती बाप्पा बोलवायचं, गणेश चतुर्थ म्हणजे जेवढ्या काही मूर्तीच्या स्थापना केल्या तेवढे तेवढे काही उत्सव होतात या मंदिरामध्ये.
वेगवेगळे उत्सव होतात. हम्म. हो, तेही खूप सुंदर. हम्म. सगळ्यांचं खरं आहे. खूप सुंदर. Thank you very much माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.
हो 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 भरपूर उत्सव होता आणि अन्नदान होते,
हो, कारण इकडे अन्नदानही अगदी दैनंदिन आहे, बरोबर.
दैनंदिन अन्नदान. आणि महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला सर की बाबाचे भक्त दिल्ली, बाबाचे भक्त Delhi, U P, M P, Madhya Pradesh, म्हणजे हां भारत पुऱ्या महाराष्ट्राच्या बाहेरचे भक्त की इकडे चंद्रपूर, नागपूर, की चंद्रपूरपासून लोक पायी दिंड्या पालख्या आणतात बाबाच्या उत्सवाला या रथसप्तमीच्या.
हम्म. भारतभरातून येतात. हां हां, हो, खरं आहे.
हां, ही खूप खंत इतक्या लांबून, कारण बाबाची सावली दिल्लीच्या पलीकडे गेली, पुऱ्या जगात गेली.
हम्म.
बाबा दोन्ही डोळ्यांना आंधळे होते.
ज्यांना ज्यांना अनुभूती आहे ते सगळे इकडे येतात.
हो हो बाबाचा अनुभव म्हणजे साक्षात चमत्कार.
दिसून. हम्म, खरं आहे.
हो, नंगे स्वामी देव कृपाळू दिनाचा निष्काम, ज्यानं निष्काम भक्ती केली तर साक्षात बा बाबा त्याच्या मागं येतं आणि पुढे येतं.
हम्म.
निष्काम भक्ती म्हणजे मोहाची भक्ती करू नका.
हम्म. मोह नाही, खरं आहे.
हां हो हो
Thank you very much माहितीसाठी. आपण दर्शन घेतलं आहे, आपण ना एक प्रदक्षिणा घालूया.
हो.
बघा, या भागातनंही प्रवेशद्वार आहे, इकडनंही तुम्हाला दिसतं आणि इकडेही त्यांचं एक मुख तुम्हाला दिसेल. हे बघा, सुंदर आहे ना. ही संपूर्ण प्रतिमा जी आहे ती संगमरवरी प्रतिमा आहे. इथे एक अगदी सुंदर अशी पाषाणातील गाय सुद्धा आहे, त्यांनाही प्रणाम करा. आणि इथनंही ही प्रतिमा तुम्ही कुठनंही पहा, खूप सुंदर आहे. आणि तुम्ही आसपास जरी असणार तरी ते तुम्हाला असे खेचून आणते स्वतःजवळ, अशा प्रकारची ही प्रतिमा आहे. कारण का इथनं इथनं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे मंदिर आहे आणि याच ठिकाणून तुम्हाला जावं लागतं. तर खूप सुंदर रूप आहे ब्रह्मदेवांचं, आपलं दर्शन झालं आहे. आता आपण बाहेर जाऊयात. तर मला खात्री आहे की ब्रह्मदेवांचं असं मंदिर तुम्ही नक्कीच पाहिलं नसेल आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या. डव्यामध्ये कसं यायचं तर तुम्ही washimमधनं येऊ शकता, अकोल्यातनं येऊ शकता, मालेगावमध्ये तुम्ही आल्यास मालेगावपासून ही जागा अगदी बारा किलोमीटर अंतरावर आहे, त्यापेक्षाही थोडं कमीच असेल. आणि अगदी सुंदर असं इथं विश्व मंदिर आहे जे परमपूज्य श्री नाथनंगे महाराजांचं विश्व मंदिर आहे. ते तुम्ही तेही पाहू शकता, दर्शन घेऊ शकता. इथे जे इतर मंदिर आहे त्यांचंही दर्शन घेऊ शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. Jai Brahmadev.